आठ दिवसांनी I P L चालू होणार आहे आणि त्यामुळे प्रत्येक संघाचा स्वॉट अनालिसिस हा करायला मजा येणार आहे. आपण दिल्लीच्या संघाबद्दल तू म्हणलास तसं आज आपण बोलूया. आणि पहिलं जे आहे ते म्हणजे स्ट्रेंथ, म्हणजे बलस्थानं काय आहेत. मला वाटतं दिल्ली कॅपिटल संघाचं बलस्थान हे त्यांचं निर्विवादपणे बॅटिंग आहे. सलामीला ShikharDhavan, तुफान आत्ता फॉर्ममध्ये असलेला PrithviShaw, अजिंक्य राणे, स्टीव्ह स्मिथ, स्वतः कप्तान RishabhPant हे सगळेजण संघात असताना त्यांच्या बॅटिंगला धक्का लागेल असा अजिबातच चान्स नाही आहे. त्यामुळे त्यांची बॅटिंग श शिमरॉन हेटमायरला सुद्धा विसरून चालणार नाही, कारण तो सुद्धा डावखुरा तगडा बॅट्समन आहे. त्यामुळे दिल्ली कॅपिटल्सची जी बॅटिंग आहे ती खूपच चांगली आहे. सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये पृथ्वी शॉला जर का जो सूर त्याचा विजय हजारे करंडक स्पर्धेमध्ये होता तोच जर का त्यांनी बॅगेमध्ये भरून I P एलला घेऊन आला तर त्याचा जबरदस्त फायदा हा मला वाटतं दिल्ली कॅपिटल संघाला होईल. त्यामुळे श्रेयस अय्यर जो कप्तान ओरिजिनल होता तो दुद म्हणजे दुर्दैवाने त्याला दुखापत झाली आणि त्याच्यामुळे तो नाही आहे. रिषभ पंतला त्यामुळे कप्तानीची संधी मिळणार आहे, पण तरीही श्रेयस अय्यर नसला तरीही दिल्ली कॅपिटलची बॅटिंग तगडी आहे. वीकनेस आणि कमजोरीबद्दल जर का बोलायचं झालं तर मला वाटतं फास्ट बॉलिंगमध्ये थोडासा वीकनेस आणि थोडी कमजोरी जाणवते. तुम्ही म्हणाल ज्या संघामध्ये ईशांत शर्मा, उमेश यादवसारखे अनुभवी बॉलर आहेत, ज्या संघामध्ये कंगिसो रबाडा आणि नोकिया हे दोन तगडे साऊथ साऊथ आफ्रिकन बॉलर्स आहेत, मग तुम्ही फास्ट बॉलिंगला वीक कसं काय म्हणता? फरक इतकाच आहे, चारीही फास्ट बॉलर हे फास्ट आहेत. फास्ट म्हणजे काय, तर जर तुमचा वेगाचं नियंत्रण राहिलं तर त्याचा परिणाम होतो. जर वेगावरती नियंत्रण राहिलं नाही किंवा विकेट फारच बॅटिंग फ्रेंडली असलं तर त्या वेगाचा फायदा समोरचा संघ घेतो. त्यामुळे हे लक्षात घेता या चारही फास्ट बॉलरनी आपल्या भात्यामध्ये थोडेसे कटर्स म्हणा, थोडासा स्लोअर वन म्हणा, ह्याच्यासाठी हे चौघही प्रसिद्ध नाही आहेत. आणि कंगिसो रबाडा अर्थातच जगातला हा सर्वोत्तम बॉलर्सपैकी तो एक जरी असला तरी नोकिया आणि त्याचा वेग हा कधीकधी तारक ठरतो, कधीकधी मारक ठरतो. त्यामुळे जो वीकनेस म्हणता येईल आणि या चौघांनाही बॅकअप जो आहे तो बॅकअप तेवढा तगडा नाही आहे. त्यामुळे या चौघांकडे लक्ष द्यायला लागेल. थोडीशी कमजोरी ही फास्ट बॉलिंगमध्ये दिसते.
संधी म्हणायला गेलं तर याच्यामध्ये सर्वात मोठी संधी ही कप्तान रिषभ पंतला आहे. रिषभ पंतांनी आत्ताच्या घडीला आपला फॉर्म म्हणा, आपल्या खेळात झालेला बदल म्हणा, हे सगळं दाखवून सगळ्यांना चकित करून टाकलेलं आहे, मोहात पाडलेलं आहे. त्यामुळे या संघातल्या सर्वात मोठी संधी ही रिषभ पंताला आहे, कारण दुर्दैवाने श्रेयस अय्यर हा दुखापतग्रस्त झालेला आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे अश्विनसारखा फार दादा बॉलर आहे, अक्षर पटेलसारखा चांगला एक गुणवान असा लेफ्ट आर्म स्पिनर आहे. त्यामुळे स्पिन डिपार्टमेंटमध्ये अमित मिश्रासुद्धा आहे. तो थोडासा आता वयाने मोठा झालेला आहे, पण त्याचं स्किल हे वाखाणण्याजोगं आहे. त्यामुळे संधी ही कप्तान पंत आणि त्याच्याबरोबर या स्पिनरला मला जास्त संधी वाटते. जर का यांनी एकत्रित मिळून चमकदार कामगिरी केली तर दिल्ली संघ चमत्कार करू शकतो. थ्रेट किंवा धोका हा स्वॉट अनालिसिसमधला शेवटचा पॉईंट जो आहे त्याला मला असं सांगावंसं वाटतं की एकच तगडा ऑलराऊंडर आहे या टीममध्ये. स्टॉयनिस जो आहे ऑस्ट्रेलियन खेळाडू, अत्यंत गुणवान खेळाडू आहे. बॅटिंग बॉलिंग दोन्हीमध्ये तो माहीर आहे, फिल्डिंग तो उत्तम करतो, तो जातीवंत ऑलराऊंडर आहे आणि त्याचा फायदा संघाला होतो. जर का स्टॉयनिस चालला प्रश्नच राहणार नाही, अजिबात प्रश्न राहणार नाही. परंतु जर दुर्दैवाने स्टॉयनिस चालला नाही तर बॅकअपला तेवढा चांगला ऑलराऊंडर नाही आहे. मला माहिती आहे, मला कल्पना आहे की टॉम करनसुद्धा या संघामध्ये आहे, पण टॉम करन फास्ट बॉलर जरी असला तरी एकदम टकाटक जे बॅटिंग विकेट असतं, बहुतांशी वेळेला I P एलला आपल्याला तसंच बघायला मिळतं, तर त्या बॅटिंग विकेटवरती त्याची बॉलिंग अजिबात चालत नाही. हे आपण पुण्यातल्या वन डे दरम्यान बघितलेलं आहे. गोंधळून जातो तो, मार खातो खूप. त्यामुळे जे स्टॉयनिसचा क्लास आहे तो क्लास मला वाटतं सा टॉम करनकडे नाही आहे. त्यामुळे ऑलराऊंडर जो आहे ती मिसिंग लिंक मला वाटते आणि तिथं थोडासा धोका जाणवतो. परंतु ओव्हरऑल जर का बघायचं बोलायचं झालं तर दिल्ली संघ श्रेयस अय्यर नसूनसुद्धा मला चांगला वाटतो. गेल्याही वेळेला त्यांनी चांगली कामगिरी केली होती, मला वाटतं ते फायनलमध्ये आलेले सुद्धा होते. तसं या वेळेला सुद्धा ते चमकदार कामगिरी करतील आणि आपल्या संघाला नॉकआउटमध्ये म्हणजे प्लेऑफमध्ये तरी पोचवतील असा माझा स्वॉट अनालिसिस मला सांगतो. धन्यवाद.